ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ कुरुंदवाड जयसिंगपूर पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार, राज्य संघटक पठाण यांचा निर्धार. आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत असून शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर पालिकेवर मशाल चिन्ह घेऊन भगवा फडकणार असल्याचा आत्मविश्वास शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
शिवसेना महाविकास आघाडीतील घटक पक्षांना योग्य सन्मान आणि जागा दिल्यास आघाडीचा विचार केला जाईल, अन्यथा कोणाचीही तमा बाळगणार नाही, असा स्पष्ट इशारा पठाण यांनी दिला. कुरुंदवाड येथील संपर्क कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, जिल्हा महिला संघटिका मंगल चव्हाण, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. पठाण यांनी तीन कर्तृत्ववान महिला नगराध्यक्ष पदाच्या प्रमुख दावेदार असल्याचे सांगितले. शीतल उगळे, सुजाता मालवेकर आणि माधुरी सावगावे यांनी ठाम सांगितले की उद्धव ठाकरे यांच्या कार्यक्षम नेतृत्वामुळे या निवडणुकीत भरघोस यश मिळेल. जिल्हाप्रमुख उगळे यांनी सांगितलं की निवडणूक फक्त लढण्यासाठी नाही तर सत्ता मिळवण्यासाठी आहे. तालुका प्रमुख अनुसे म्हणाले की मशाल चिन्ह जनतेच्या मनात घर करून आहे आणि स्वबळावर ही निवडणूक जिंकली जाईल. माजी तालुका प्रमुख मालवेकर यांनीही कार्यक्षम महिलांना संधी देऊन नवीन आदर्श निर्माण करण्याचे ठाम विधान केलं. शिवसेना तिन्ही पालिकांवर भगवा फडकवून सत्ता मिळवण्याच्या निर्धारासह मैदानात उतरणार आहे.
गेले वीस पंचवीस वर्ष आम्ही इथं ह्या गावात लढतोय आणि कायम आमचा विजय होतोय. त्याच्यामुळं आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये तिन्ही तिन्ही नगरपालिकेमध्ये आम्ही आमची शिवसेनेची सीट उभा करणार. सर्व नगरसेवक पदासाठी सुद्धा आमची उभा करायची तयारी आहे. त्या जोमानं आम्ही कामाला लागलो आहे. नगराध्यक्ष तर आम्ही लढणार, पूर्ण नगरपालिकेचा नगराध्यक्ष तर आम्ही लढणारच आहे. बाकीच्या ठिकाणी सुद्धा आमच्या संपर्कमध्ये आहे, शिरोळची सुद्धा माणसं संपर्कमध्ये आहेत. आम्ही तिथे देखील सीट आमची उभा करण्याच्या तयारीत आहे. जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आमची सीट उभा, आजच सकाळी एकटा मला बोलला, नाव मी त्याचा डिक्लेअर करू शकत नाही. त्यांना सांगितलं की मी शिवसेनेतर्फे मला तिकीट तुम्ही दिला तर मी लढायला तयार आहे. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालणार. आमचा नेत्यांच्या आमचं सगळं पक्षाच्या ह्याच्यावर चालतं आहे. जे पक्ष निर्णय घेईल त्याच्यासाठी त्याची आम्ही बांधिलकी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय वाटेल ते करून आमच्या गावात तर आम्ही काय नगरपालिका सोडणार नाही, एवढी.
हां, नगरासाठी आमच्याकडं नवीन युवकांना आम्ही संधी देणार आहे आणि आमच्याकडे भक सक्षम आमच्याकडे उमेदवार असल्यामुळं आम्ही इथं माघारी घेणार नाही. वैभव उघडे आहेत, बाबासाहेबची मिसेस आहे, आमचे दयानंद मालवेकरचे आहेत, उघडे वहिनी आहेत. आमच्या आमच्या घरातली आमच्या घरातली सुद्धा आमच्या घरातली सुद्धा कुणी सुद्धा जर पक्षानं जर आदेश दिला तर घरातली सुद्धा आमच्या सीट आहे आणि लोक आमच्या मागं आहेत. आपल्याला क कल्पना आहे, कॉन्ट्रॅक्टदारांचे पैसे मिळाले नाही, रस्त्यांचं काम कुठं बरोबर चालू नाही आहे, गटारी बरोबर नाही, पाणी पुरवठा बरोबर नाही, पाणी लोकांना चांगलं मिळत नाही, वीज बिल प्रत्येक वेळा वाढत चाललं आहे. शिवसेनेचे पाच नगराध्यक्ष इथं झालेले आहेत आणि शिवसेनेसारखी पार्टी सध्या या राज्यामध्ये ताकदवार कुठली नाही आहे आणि आमचे नेते बी भक्कम आहेत. कार्यकर्त्यांच्या जीवावर पक्ष त्यांनी चालवतात, कार्यकर्त्याला संधी देतात. ह्याच्या आधीसुद्धा भजे तळणारे माणसं, माळवा ऐकणारे माणसं राज्याच्या मुख्यमंत्रीपर्यंत पोचलेत आणि आम्ही ताकदीनं.
MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.